गुप्तधन काढून देण्याच्या बहाण्याने लाखो रुपयांचा गंडा घालणाऱ्या बोंदू बाबाला अटक. मोहोळ तालुक्यातील एकुरके व ढिकसळ परिसरातील लोकांना तुमच्या घरातील गुप्तधन काढून देतो, तुमच्यावर झालेले अनिष्ट अघोरी संकट नाहीसे करून देतो अशा पद्धतीचा बनाव करून लोकांची फसवणूक करणाऱ्या बोंदू बाबाला अंनिसच्या कार्यकर्त्यांनी दाखल केलेल्या तक्रारीवरून मोहोळ पोलिसांनी अटक केली. या बोंदू बाबांवर जादूटोणा विरोधी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मोहोळ तालुक्यातील अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या पदाधिकाऱ्यांनी या बोंदू बाबाचा पोलिसांच्या मदतीने पर्दाफाश केल्यामुळे एकच खळबळ उडाली आहे. सुभाष शिवमूर्ती बिराजदार, राहणार विठ्ठलवाडी, बेंबळी, जिल्हा धाराशिव असे या प्रकरणी पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या बोंदू बाबाचे नाव आहे. याबाबत मोहोळ पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार सुभाष शिवमूर्ती बिराजदार या बोंदू बाबांनी मोहोळ तालुक्यातील एकुरके व ढिकसळ परिसरातील गावात गुप्तधन काढतो, अमानुष अनिष्ट अघोरी प्रथा करून तुमच्यावर करणी करण्यात आली आहे असे सांगून लाखो रुपये जमा केले होते. ही माहिती मोहोळ येथील अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे राज्य सरचिटणीस सुधाकर काशीद, रमेश अदलिंगे, धर्मराज चवरे, अजित गाडे, रमेश दास यांना एकुरके येथील सुदर्शन ढवण यांच्याकडून भ्रमणध्वनीवरून माहिती मिळाली होती. मंगळवारी तारीख तेरा अनंत ढवण यांच्या घरांमध्ये टिकाव खोऱ्याने खड्डा खोदत असताना त्याच्या शेजारी असलेल्या पाटीमध्ये पन्नास लिंबू, नारळ, हळद, कुंकू यांच्या पुड्यांसह सुभाष बिराजदारला पकडण्यात आले. याबाबतची फिर्याद धर्मराज चौरे यांनी दिली. या प्रकरणाचा पुढील तपास मोहोळचे पोलीस निरीक्षक सुरेश कुमार राऊत करीत आहेत.